नमस्कार प्रेक्षकांनो, आजचा विषय शेती संदर्भात फायनल पॉईंटमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत असेल. गेल्या अनेक दिवसापासून काही शेतकरी फायनल पॉईंटच्या संपूर्ण टीमला प्रत्यक्षदर्शनी भेटले, तसेच काही शेतकऱ्यांनी फोनद्वारे आमच्याशी चर्चा केली. शेतकऱ्यांच्या मतानुसार पंजाब डख हवामान तज्ज्ञ या व्यक्तीच्या हवामान अंदाजामुळे द्राक्ष व इतर सर्व पिकांची विक्री बेभावात झाल्यामुळे संपूर्ण संकट हे शेतकऱ्यांच्या आर्थिक विजनावर ओढून आल्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात आक्रोश वाढला. मग काय असेल याचे मूळ कारण हे जाणून घेण्याचा प्रयत्न आमच्या संपूर्ण फायनल टीमचा होता. या अनुषंगानं महाराष्ट्र राज्य बागायतदार संघाचे सन्मान्य अध्यक्ष श्री कैलास भोसले सर्व त्यांची सर्व संचालक मंडळी यांच्याशी चर्चा करण्यासाठी खास आम्ही ओझरच्या दिशेने निघत आहे.
पंजाब डखच्या हवामानाच्या अंदाजामुळे जे काही व्यापारावरती म्हणजे शेतकऱ्यांच्या माल विक्रीवरती जे परिणाम होत आहे ते कटाक्षाने सगळे पुढे यायला लागलेले आहे आणि शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्या तक्रारी पण यायला लागलेल्या आहे. तर त्याच्यामुळं व्यापारी पण त्याचा तो अंदाज पुढे करून आणि शेतकऱ्यांना ते युट्यूब चॅनल दाखवून आणि शेतकऱ्यांना म्हणतात पाऊस येणार आहे, तुम्ही माल लवकर द्या, किंवा शेतकरी घाबरून जातो, क्रॅकिंगच्या हिशोबाने ती क्रॅकिंग होईल किंवा गारपीट होईल, तो घाबरून जाऊन आणि कमी दरामध्ये तो माल विकला जातो. व्यापारी पण त्याचा गैरफायदा घेत असतो. अशा अनेक तक्रारी द्राक्ष बागायतदार संघामध्ये आलेल्या आहे. निश्चितच त्याची आपण दखल घेऊ आणि आमची सोळा तारखेला पूर्ण राज्याचे संचालक यांची मिटिंग पुण्याला बोर्ड मिटिंग असते. आजच्या या मिटिंगचा ठराव करून आणि त्या बोर्ड मिटिंगवरती नेऊ. पूर्ण राज्याचे तिथं द्राक्ष बागायतदार संचालक असतात, त्यांच्या पुढे हा विषय आपण घेऊन आणि हा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढू. याच्या अगोदर पण अशा तक्रारी येत असताना नाशिकला एका व्यासपीठावरती पंजाब डख यांचं भाषण झाल्यानंतर मी त्याच्यानंतर माझं भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये मी तेव्हा पण सांगितलं होतं का इतर पिके म्हणजे द्राक्ष सोडून जे इतर पिकं असतील, खरीप रब्बी पिकं जे असतात किंवा गहू हरभरे किंवा सोयाबीन काही असेल, त्या पिकावरती एवढा रात्रीतून एकदम परिणाम होत नाही. हे जे अंदाज देता का तुम्ही आता दोन दिवसात पाऊस येणार आहे तुमचा हार्वेस्टिंग करून घ्या सोयाबीन मका, तसं द्राक्षाच्या बाबतीत होत नाही. तर ते हार्वेस्टर नाही एका रात्रीत घातलं सगळा माल हार्वेस्ट केला, तसं होत नाही. त्याच्यावरती त्यांना मी माझ्या त्या व्यासपीठावरून नाशिकला मी सांगितलेलं आहे की तुम्ही कृपा करून नाशिक जिल्ह्याच्या बाबतीत किंवा तिथं जे द्राक्षाचा बेल्ट असेल तिथं अशी शेतकऱ्यांची नुकसान होत असेल तर तुम्ही तो अंदाज देऊ नका, कारण त्यांचे अंदाज देण्याची जी पद्धत आहे डायरेक्ट ढगफुटी जगबुडी असे जे शब्द वापरले जातात त्याच्यावरती शेतकरी पण घाबरून जातात. निश्चितच याची दखल घेऊ, तशी गरज पडली तर कायदेशीर सल्ले घेऊन आणि त्याच्यावरती संघ निश्चितच शेतकऱ्यांच्या बाजूने शेतकऱ्यांबरोबर हा ठामपणे उभा राहील याची खात्री.
भोसले साहेब, सरकारी हवामान अंदाज देणारी संपूर्ण मोठी यंत्रणा आहे, हे सर्व असताना मग या खाजगी स्वरूपाचे हवामान काही तज्ज्ञ हे जे अंदाज देतात यांच्यावर भविष्यात प्रतिबंध लागला पाहिजे का? आणि संघामार्फत काही यावर ठोस पावले उचलून काही हवामान अंदाजाची काही नवीन प्रकारे आपण यंत्रणा राबवणार आहे का?
ठीक आहे, आपण याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे I am डीचे अंदाज जे शासकीय अंदाज जे सगळे असतात त्याच्यावरती आपण फोकस करू किंवा अजून काही बाकी जे मान्यता प्राप्त जे अंदाज देणारे लोक आहेत असे मोगम अंदाज आणि अंदाजे अंदाज हे चालणार नाही. त्यांच्याकडे त्यांचे अंदाज असेल ते आपण मान्य करू. याच्यावर गरज पडल्यास तर आपण मंत्रिमंडळात जाण्याची जरी गरज पडली तरी आपण जाऊ आणि त्यांना कोणाला तरी ऑथोराइज पर्सन असेल त्यानेच हे अंदाज द्यावे अशी एक आपण शासनाला विनंती करू.
शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. अध्यक्ष या नात्याने आपण संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांना त्यांची द्विधा मनस्थिती या सगळ्या अंदाजांमुळे निर्माण झालेली आहे. आपण एक अध्यक्ष या नात्याने सर्व शेतकरी बांधवांना काय आपला एक अंदाज द्याल किंवा काय संदेश द्याल?
नाही, याच्यामध्ये शेतकऱ्यांनी कुठे घाबरून जाण्याचं कारण नसतं, कारण आता हवामान अंदाज काही आता ह्याच वर्षी चालू झाले असं नाही, मागच्या अनेक वर्षापासून चालू आहे आणि आपल्याला माहिती आहे की कोणाचे अंदाज खरे ठरतात युट्यूब चॅनलला, कोणाचे ठरत नाहीये. पाऊस होतो तो काही एका वेळेस अख्ख्या राज्यात पाऊस होत नाही, कुठल्या तरी विभागात होतो, कुठल्या तरी भागातच होतो आणि तो अंदाज मात्र पूर्ण राज्यासाठी वर्तवला जातो. त्याच्यामुळे ते सगळे अंदाज चुकीचे आहे असं माझं म्हणणं आहे. तर त्याला घाबरून न जाता शेतकऱ्यांनी ज्यांचे अंदाज बरोबर आहे, बरेच शेतकरी ज्यांचा ॲक्युरेसी आहे अंदाजामध्ये ते फॉलोअप पण करताय, ते फॉलोअर पण झालेले त्यांचे, त्यांच्याबद्दल शेतकऱ्यांचं मत पण चांगलं आहे जे व्यवस्थित अंदाज देते त्यांच्याबद्दल. म्हणजे चुकीचा अंदाज देत असेल तर तुम्ही त्यांच्या युट्यूब चॅनल न बघता त्यांचे अंदाज पण बघू नये आणि तुम्ही घाबरून पण जाऊ नये. निश्चितच याच्यामध्ये व्यापारी गैरफायदा घेत असतील तर तुम्ही पण माल देण्याची, कच्चे माल असतील, कमी साखरेचे असतील, देण्याची कोणी काही करण्याची गरज नाही. आपण बघत आलेलो आहे आपल्या दहा वीस वर्षात आपले आई वडील असतील घरात, त्यांना विचारा मार्च महिन्यात कधी पाऊस येतो, एप्रिलमध्ये कधी येतो, आणि ते अंदाज आपल्याला पण ठोकताळे हे जुन्या लोकांनी दिलेले ते मात्र काही त्याच्यामध्ये बदल होत नाही. पण असे कोणी भंपकगिरी करून आणि जे अंदाज देत असतील शेतकऱ्यांनी अशा हवामान तज्ञावरती विश्वास ठेवू आणि त्याच्या मागे लागू नका. आणि व्यापारी जरी असतील तर व्यापारी त्याचा गैरफायदा घेत असेल तर पाहिजे असेल तर आपण व्यापाऱ्यांची संघामार्फत मीटिंग बोलवायची असेल तर आपण मीटिंग बोलवू आणि त्यांना पण आपण या बाबतीमध्ये काही सूचना देऊ शकतो.
धन्यवाद. अतिशय सकारात्मक स्वरूपाचा संदेश द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष भोसले साहेब यांनी दिला. त्यांच्या संपूर्ण टीमशी त्यांचं हितकुंज झालं.
हवामान अंदाज देणारे पंजाबराव डख यांनी आतापर्यंतच्या अनेक वादग्रस्त हवामान अंदाज दिलेले आहेत, जेणेकरून आताचाच तात्काळ घेतो अकरा एप्रिलला राज्यात ढगफुटी रा सदृश परिस्थिती होईल, गारपीट सारखी परिस्थिती होईल, अशा प्रकारचे हवामान अंदाज देऊन आणि कुठंतरी आमचा शेतकरी आज अंतिम टप्प्यातला द्राक्ष बाग उत्पादक शेतकरी यांचे जे द्राक्ष बाग देणं बाकी होते, तर ह्या अंदाजामुळे किंवा ह्या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केल्यानंतर, पंजाब डख यांनी प्रसारित केल्यानंतर जे काही व्यापारी हा शेत शेतकरीचा माल जो विक्रीस नेला जातो त्यावेळेस भाव पडला जातो का, की चुकीची माहिती दिली जाते आणि ते पूर्ण संपूर्ण राज्यातली घोषणा करतात. हवामान ज्यावेळेस अंदाज द्यायचा असेल त्यांना, त्यांनी ठराविक जालना, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र अशा प्रकारचे उद्देश करून आणि त्यांनी त्या गोष्टी केल्या पाहिजेत. परंतु ते काय करतात, राज्यात संपूर्ण राज्यात ढगफुटी, गारपीट अशा प्रकार वापरलं जातं. त्यामुळे राज्यातले आज समजा आमचे द्राक्ष उत्पादक असतील किंवा बाजूचे डाळिंब उत्पादक असतील किंवा इतर पिकाचे जे उत्पादक शेतकरी असतात यांना याचा फटका बसतो. फळबाग उत्पादकांना बाजारभाव पडल्या जातात आणि आज शेतकरी जो आलेला आहे मेटाकुटीस तो कुठेतरी ह्या माध्यमातून वर येण्याचा प्रयत्न करतो, परंतु पंजाब डख सारख्या माणसाच्या हवामानाच्या अंदाजामुळे ही व्यक्ती किंवा हे शेतकरी अजून खड्ड्यात जाण्याचं काम होत आहे. तर माझी विनंती आहे पंजाब डख या माध्यमातून, आपल्या कॉनेल चॅनल न्यूजच्या माध्यमातून, की पंजाब डगांनी ज्यांना ती माहिती द्यायची असेल तर ती सुरळीत आणि योग्य रीतीने द्यायला द्यावी. त्यांचा आणि जाधव जे काही आमच्या चांदवड तालुक्यातले जाधव आहे यांचा आणि त्यांचं सुद्धा त्याबाबत वादग्रस्त विधानं झालेले आहे. म्हणजे त्या पंजाबराव डगांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की भविष्यात शेतकऱ्यांचा अजून मोठा उद्रेक होऊ नये याची काळजी पंजाब डख यांनी घ्यावी, ही या चॅनलच्या माध्यमातून त्यांना विनंती करतोय.
धन्यवाद.
सध्या द्राक्षाची परिस्थिती फार वाईट झालेली आहे. या वाईट परिस्थितीसाठी पंजाबराव डख साहेब जबाबदार आहे. यांनी मध्यंतरी जे पावसाचे हवामान अंदाज दिले त्यानुसार व्यापाऱ्यांनी संगमताने द्राक्षाचे भाव पाडले. एक पंधरा दिवसापूर्वी जे साठ रुपये सत्तर रुपये द्राक्षाचे भाव होते ते आज वीस रुपये आणि पंचवीस रुपये झाल्यामुळं शेतकरी मेटाकुटी झालेला आहे. आणि डख साहेबांना विनंती आहे की असे इथून पुढे मॅसेज देताना हे करताना शेतकऱ्यांचा विचार करण्यात यावा. शासनाने पण याच्यावरती काहीतरी प्रतिबंध करण्यात यावा, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांना अशा संकटाला तोंड देता यायला नाही पाहिजे. यासाठी विनंती आहे का शासनाने यांच्यावरती निर्बंध लावावे, ही विनंती.
मी अनंत शिवाजीराव निरगुडे, उंबरखेड, अ, द्राक्ष शेती करतो आणि पंजाबराव डख हे जे तथाकथित हवामान तज्ज्ञ आहे त्यांचे हवामान देण्याचा अंदाज सांगतात. ते सांगताना इतके भयानक प्रकारे सांगतात की भयानक गारपीट होणार आहे, पाऊस येणार आहे, वादळ येणार आहे. आता अकरा एप्रिलला त्यांनी सांगितलं की गारपीट होणार आहे आणि राज्याचं नाव घेतात, संपूर्ण राज्याचं. आणि प्रत्यक्ष मात्र राज्यात अ, तसं काही असं होत नाही. ठराविक ठिकाणी वातावरण खराब होतं आणि त्याचा परिणाम असा होतो की द्राक्ष शेती जिथे जिथे आहे ते घाबरून जातात आणि अ, कच्चा माल कच्चा माल म्हणजे कमी शुगरची द्राक्ष मार्केटमध्ये पाठवतात. त्यामुळे परिणाम असा होतो की मा- मार्केटमध्ये कच्चे द्राक्ष गेल्यानंतर अ, खाणाऱ्यांचं प्रमाण कमी होऊन जातं, द्राक्ष खराब येत आहेत. असा एक अ, अ, व्यापाऱ्यांना अ, ग्राहकांना प- होतं आणि त्यामुळे द्राक्ष विक्रीला अडचण येते. तरी अशा पंजाब डख या हवामान तज्ज्ञांनी अशा प्रकारे भयानक वादळ येणार, गारपीट होणार असे सांगू नये आणि त्यास काहीतरी निर्बंध लावावा, यासाठी आम्ही द्राक्ष बागायतदार संघात सुद्धा निवेदन दिलेलं आहे.
मार्केट पडून जातं.
अ, एवढं सांगतो.
नमस्कार, माझं नाव तेजस भिका निरगुडे, राहणार उंबरखेड, द्राक्ष बागायतदार. आम्ही गेल्या खूप वर्षापासून द्राक्ष शेती करतो, पण तीन ते चार वर्षापासून एक वारंवार जी समस्या आम्हाला आढळती ती पंजाबराव डख जे हवामान अंदाज देतात, अतिशय भयानक असे अंदाज देतात.
तीन तीन ते चार वर्ष.
गारा सर्वदूर गारांचा पाऊस होईल, इतका पाऊस होईल, बरं त्याच्यात तथ्य काहीच नसतं. आणि कोणत्या आधाराने तुम्ही अंदाज देताय हे आम्हाला या ठिकाणी विचारायचे आहे. कुठं चिमणे उडतील, कुठं कावळे उडतील, हे असं कुठं असतं का? मग याचं नुकसान सर्वदूर शेतकऱ्यांना भोगावं लागतं, जेणेकरून कच्चा माल हा मार्केटमध्ये जातो, शेतकऱ्यांमध्ये फार घाबरून वातावरण तयार होऊन जातं आणि गर्दी होते. याचा पुरेपूर फायदा हा व्यापारी वर्गाला होतो आणि जे मार्केट असतं ते फार कमी अल्प दरात आम्हाला द्राक्ष द्यावं लागतं. मागच्या तीन चार वर्षापासून वारंवार ही समस्या आम्ही भोगू राहिलो. याच्यावर फायनल पॉईंटच्या माध्यमातून यांनी हा मुद्दा उचलून धरावा अशी आम्हाला नम्र विनंती त्यांना, आणि याच्यावर कडक अशी कारवाई केली जावी. आम्ही द्राक्ष बाग बागायतदार संघाला देखील अर्ज केलेला आहे, तर कृपया याच्यावर दखल घ्यावी आणि याच्यावर काहीतरी निर्णय घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, मी विक्रम तुकाराम निरगुडे, राहणार उंबरखेड, पिंपळगाव बसवंत जवळ. मी द्राक्ष शेती करतो. तुकाराम पाटील निरगुडे, अं, महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटना अध्यक्ष यांचा मुलगा आहे मी. तर आम्ही अ, ब- दहा ते पंधरा वर्षापासून द्राक्ष शेती करतो. पण जे क- स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांच्यामुळे आम्ही तीन ते चार वर्षापासून अनेक अडचणींचा सामना करत आहे. आमचा द्राक्ष माल तयार झाला, मार्केटमध्ये जानेवारीपासून आम्ही विकण्यास सुरुवात करतो, ते मेसेज टाकण्यास सुरुवात करतात, भयंकर पाऊस, भयंकर गारा, भयंकर, आणि पूर्ण ते म्हणतात आम्ही उत्तर महाराष्ट्रात देत नाही, पण ते पूर्ण महाराष्ट्राचं नाव घेतात. याच्यामुळे याचा गैर असं होतं, शेतकरी हवादिल होतात व उलटे निर्णय घेऊन मार्केटमध्ये एका वेळेस मालाची गर्दी करतात, कच्चे माल विकले जातात. याचा परिणाम पूर्ण द्राक्ष इंडस्ट्रीवर होतो आणि द्राक्ष इंडस्ट्री फार मोठी, याचा याचा परिणाम व्यापाऱ्यांवर होतो आणि सर्व शेतकरी घाबरल्यामुळे दरवर्षी आम्ही मनस्ताप सहन करतोय, आमचा आर्थिक फटका सहन करतोय. याच्यावर आम्ही काल प- द्राक्ष बागायतदार संघ संघाकडे निवेदन दिले आणि यापूर्वीही फार अं, त्यांचे शेतकऱ्यांची वाद झाले. अं, त्याची क्लिप पण मी सोशल पॉईंट या फायनल पॉईंट या यांच्याकडे देतोय, ती क्लिप पण त्यांनी टाकावी. शेतकऱ्यांशी बरेच वाद झाले त्यांचे, त्यांनी शेतकऱ्यांना अरेरावीची भाषा केली आणि ते सांगतात की गो का बाकीच्या पिकांना पण सांगतात ते कांदे गोळा करून घ्या, द्राक्ष अं, क- अ, गहू गोळा करून घ्या. अहो, कच्चे द्राक्ष, कच्चे कांदे अ, आल्यानंतर ते दोन दिवसात कसे गोळा करणार किंवा आठ दिवसात? ते पिकाला एक पिरियड असतो का तुम्ही अ, कांदे अ, काढून घ्या. कांदे जेव्हा काढायला येतील तेव्हा शेतकरी काढतील ना. ते शेतकरी नाही का? ते म्हणतात मी शेतकरी आहे. पण जर त्यांना समजलं पाहिजे का अ, कांदे गोळा करून घ्या, द्रा- गहू गोळा करून घ्या. हिरवे गहू कसे गोळा करतील शेतकरी? हा प्रश्न त्यांना कोणी विचारतच नाही. हा प्रश्न त्यांना मी फायनल पॉईंटच्या माध्यमातून विचारतोय. तुम्ही सांगते का चार दिवसात अ, कांदे गोळा करून घ्या. कांदे काढायला येतील तो शेतकरी कांदे गोळा करेल ना. गहू कसा गोळा करेल? कच्चा गहू कसा गोळा करून ठेवेल घरात? हे का कपडे आहे का वाळत घातली घरात काढायला? याच्याबद्दल त्यांना त्यांच्यावर काहीतरी कार्यवाही, शासनावर कार्य करावी असं आम्ही फायनल पॉईंट या न्यूजला बी विनंती करतो, यांनी हा मुद्दा उचलून धरावा.
एकंदरीत पंजाब डख यांच्या हवामान अंदाज त्यावरील झालेल्या घडामोडीतून अजून एक गोष्ट प्रकर्षानं आमच्या समोर आली, ती म्हणजे काही वर्षापूर्वी एक हवामान तज्ज्ञ आणि पंजाब डख यांच्यामध्ये हवामान अंदाज ह्या विषयातून झालेला वाद आणि त्या वादाची क्लिप आपणास आम्ही ऐकवीत आहे. फायनल पॉइंट चॅनल ह्या ऑडिओ क्लिपच्या सत्यतेची पुष्टी करत नाही.
हॅलो.
हा, जाधव साहेब आहेत ना?
हां, बोला बोला.
तुमची क्लिप आली माझ्या नावानं.
काय हो?
हा,
हां, बोला ना, बोला ना.
क्लिप टाकलेली तुम्ही माझ्या नावानं आली म्हणलं.
काय ती?
ते स्टेटस ठेवलेले, हे ठेवलेले.
हे बघा सर, मला दहा लोकांनी सेंड केले ते तुमचे, की बुवा इकडं गारपीट झाली आहे, द्राक्ष बागांचे नुकसान झाले आणि पंजाबराव डख सर, ऐका ना.
नुकसान झाले, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
नाही नाही.
ते नुकसान झाले कशामुळे टाकले माहितीये का?
हां, बरं, ऐका ना, ऐका ना.
कमीत कमी शासनाने यांना मदत करावं म्हणून. तुम्ही तुमचं काम करायचं उघडले हे शानपाण्याच्या गोष्टी हे करू नका तुम्ही.
नाही नाही नाही, ऐका ना, तुम्ही ऐका ना.
ऐका ना म्हणजे
ऐका ऐका ऐका, तुम्ही पण शहाणपणाच्या गोष्टी करू नका, मला हे सांगू नका.
काय उगाच ते.
आमचा नाशिक जिल्हा आहे, इथं गारपीट झाली, तुम्ही स्टेटस ठेवताय आणि तुम्ही काय म्हणायचे मी ऐका ऐका ना, ऐका.
हा हा स्टेटस कशामुळे ठेवलं माहितीये का? सगळ्या मा- जिथं माझ्या कलेक्टर, तहसीलदार हे.
नाही नाही नाही, माझ्या तुम्ही काय म्हणायचे, मी शेतकऱ्यांच्या काडीचंही नुकसान नाही होऊन देणार, मग द्या ना आता भरून इथं.
मग गाडीचं नाही, मग ऐका ना, श- हजार लोकांचं सगळ्यांना गहू हे सगळे कोटी लोकांनी काढलेत माहितीये का? आणि मग आता गारपटीला आपण का पत्र लावू शकतो का?
हां, नाही नाही, ऐका ना, जे सोंगायला आले तेच काढतील का? असे हिरवे गहू काढतील का लोक?
हा, नाही नाही, जे जे झाले ते झाले आणि जे राहिलेले ते
तुम्ही तुमचं नाही नाही, तुम्ही तुमचं काम करा. नाशिकमध्ये नुकसान किती झालं तुम्हाला माहिती आहे का त्याचावाला एक?
ना नुकसान झालं तर मी कशामुळे ठेवलं माहिती का?
ऐका मला मला नाही, ऐका ना.
हे शासनानं मदत करण्यामुळं. उगा लय उगा आपलं नाक लावून गोष्टी आणजाऊ नका. तुम्ही तुमचं काम करत जा.
नाही नाही नाही, तुमची तुमची कोणची भाषा आहे?
हा, कोणची भाषेमध्ये तुम्ही
ऐका ऐका, तुम्ही काय करता सगळं मला माहिती आहे. तुमची तुम्ही बोलेरो घेऊन महाराष्ट्रभर फिरता, तुमच्याबरोबर चार गुंड आहे गावातले.
हो,
ऐका, तुमच्याबरोबर चार गुंड असतात, दारू दरफडे पितात, कंपन्याकडून पैसे घेतात.
दारू या घरचे पेत असतील दारू म्हणा.
ऐका ऐका ऐका, कम नाही नाही, कंपन्याकडून पैसे घेतात हे सगळं आम्हाला माहिती आहे.
हा, हो, तुम्ही तुम्ही घेत असते.
कंपन्याकडून पैसे घेतात, पन्नास पन्नास हजार रुपये घेतात आणि विकले गेलेले.
हा,
तुम्ही विकले गेलेले अंदा अंदाज सांगता, बरोबर आहे का नाही लोकांना? इकडं आमचा नाशिक आम आमचा नाशिक जिल्हा आहे सर, आमचा नाशिक जिल्हा आहे इथं.
गेलेले उगा बाणवाले आपलं हा, नाशिक. उगा तुम्ही तुमचं आपण आपलं काम करता, उगा आपलं हे शानपणाच्या गोष्टी जाऊ नका.
नाही, हो हो काम करतो मी. नाही, आपण माझं निस्वार्थ काम चालू आहे, तुमच्यासारखं कंपन्याकडून पैसे घेऊन नाही काम करत मी.
हा, निस्वार्थ काम चालू आहे, निस्वार्थ काम चालू आहे ना.
हो आहे ना, निस्वार्थ काम आहे माझं एकदम.
जायले तुम्ही आपले.
तुमच्यासारखं कंपन्याकडून पैसे घेऊन आणि लुबाडून हे काम नाही चालत मला.
हा, तुम्हीच लोबाडीत असताना
हो, तुम्ही स्टेटस ठेवले म्हणजे शेतकऱ्यांची तुम्ही न- म- नाही नाही नाही, ऐका ऐका, तू बघितलं मी काय नुकसान झालं.
त्याच्यात कशामुळे ठेवलेले माहिती आहे का? हे लोकांचं नुकसान झाले.
आ- एवढं एवढं गारपिटीनं नुकसान झालंय आणि तुम्ही स्टेटस ठेवताय म्हणजे तुम्हाला आनंद झाला का तो?
हा, आनंद झाला नाही, त्या नुकसानीचे म- हे लोकांना द- कळावं याने शासनानं हे पैसे द्या, शेतकऱ्याची मदत करावं म्हणून ठेवलेले आहेत.
कोणाला? तुम्ही नाही नाही, शासनाला सगळं कळतं, सोशल मीडिया आहे, त्यांना सगळं कुठं गारपीट झाली त्यांचे सगळं राहतं.
हा हा, कुठं झाले, कुठं कुठं काय माहिती, आमच्या बाजूला झालेली माहिती आहे का तुम्हाला?
तुम्हाला फक्त हे दाखवायचंय. नाही नाही नाही, तुम्ही तर ऐका ना, तुम्ही प तुम्ही नांदेड आणि तेलंगणाला गारपीट सांगितली होती, तुम्ही ते काही इकडे गारपीट सांगितली नव्हती, बरोबर आहे का नाही?
सांगायला उगा. हा,
तुम्ही सांगितलं होतं का इकडे महाराष्ट्रात गारपीट होईल असं?
उगा आपलं तुम्हाला एकदा सांगायला बरं का, तुम्ही आपलं लय आपण आपलं हे करत जा, उगा दुसऱ्याचे उकांडे उकरायचे काम करत जाऊ नका तुम्ही.
हां, नाही ना, मी मी काही करत नाही, मला शेतकऱ्यांनी सांगितलं पंजाबराव.
शेतकऱ्यांचं.
नाही नाही, बघा ना, मा माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे लोकांचे की.
हो, स्क्रीनशॉट आहेत, मला माहिती आहे तुमचे बी किती स्क्रीनशॉट आहेत.
हां हां, आहे ना आहे ना आहे ना. अहो पंजाबराव, तुम्हाला सांगतो, हे धंदे बंद करा. तुम्ही काय करताय बाबा, निस्वार्थ काम करा आणि हे कंपन्यांना विकले गेले तुम्ही सर सर्व.
अहो तु- तुम्ही इकडे गेले असेल, काय एक रुपया कोणाचा घेतलेला नाही, काही सांगू नका उगा.
ऐका, हो आहे ना आहे ना. हे बघा आपण नाही नाही नाही, मी स्वतः मी स्वतः ऐका ना, मी स्वतः नाशिक जिल्ह्यामध्ये निस्वार्थ काम करतो.
ठीक नको म्हणून.
तुम्ही कंपन्या कोणी इथं येऊन पन्नास पन्नास हजार घेतात, त्या कंपन्या आमच्याकडून ते पैसे काढतात, लक्षात घ्या, त्या कंपन्या आमच्याकडून ते पैसे काढतात.
हो
तुम्ही तुम्ही जे करताय ना आता ज्या सगळ्या गोष्टी या आय ऐक ऐकतो ना,
हो, आपलं शानपणाच्या गोष्टी सांगायले. उगा तुम्हाला एकदा एकदा सांगलो, तुम्ही आपण आपलं काम करा. उगा माझ्या विरो- माझ्या याच्या माझं नाव घेतलं ना दुसरं, माझं आणि तुमचं इतकं वाईट नाही बघा.
म्हणजे मग तुम्ही काय करशाल मला? मी एक ऐका ना, मी एक शेतकरी माणूस आहे, तुम्ही काय करशाल मला?
काय करता म्हणजे? आणि मी शेतकरी नाही, मी पण हे शेतकरी, तुम्ही काय हे समजायला काय म्हणले, मी पण शेतकरी.
हां तेच तेच ना मग आता तुम्ही मला एवढी धमकी देतात, मी वाईट असं करेल तसं, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय करायचं नेमकं?
हा, म्हणजे मग तुम्ही कशामुळे माझ्या नावानं कशामुळे क्लिक करायले?
नाही नाही नाही, क्लिप का केली माहिती का, की पंजाबराव डख सरांना काय आनंद झाला का बाबा तुम्ही तुम्ही पन्नास पन्नास स्टेटस ठेवू राहिले तुमचेवाले, अं, कश कशाचे, की तुम्हाला हे दाखवून द्यायचं की मी सांगितलं होतं गारपीट आणि गारपीट झाली.
मला त्याच्यामुळे उद्देश बघितला का तुम्हाला? माझ्या मनातलं कळतंय का काय कशामुळे ठेवलेले?
हो सगळं समजतं मला, सगळं समजतं,
हा, सगळं समजलं उगा आपलं.
सगळं तुमचे इकडचे लोकांचे व्हिडिओ आणि एकच व्यक्ती आहे ठराविक नाशिक जिल्ह्यातला, तो तुम्हाला कॉल करतो आणि तुम्ही इकडे अंदाज देताय. आणि तुम्ही सांगितलं होतं खूप पाऊस होईल, नाशिकमध्ये काय झालं, फक्त आज एका काही गावांना गारपीट झाली, तुरळक हलक्याचा प- त्याचा परिणाम काय होतो?
हो, काही सांग नका, माहिती आहे परवा दिवशी पाऊस झाले.
द्या ठेवून,
ऐका ना, हो मला माहिती आहे.
द्या ठेवून. हा मग आपलं
हो द्या ठेवून. तुम्ही ही ही धमकीची भाषा करताय हे सगळं मला समजतं.
हा धमकीची भाषा नाही करत.
हो हो समजतं ना, समजतं सगळं मला.
उगा आपलं दीड दिवस हे करायला उगा शहाणपणाच्या गोष्टी चोदायले.
Okay okay okay. आम्ही नाशिक जिल्हा आहे आमचा, तुमच्यासारखं अं, करडई वगैरे आमच्या कधी पिकत नाही, आमच्याकडे नुकसान होतं ते त्या गोष्टीचं माहिती आहे का?
नुकसान होतं, नुकसान होतं तर मग आपण आपल्या घरी गुपचूप बसायचे ना.
तुम्ही जे सांगताय ना, नाही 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 तुम्ही जे सांगताय ना अं, ढगफुटी होणार, हे होणार, ते होणार, आमच्याकडे काय होतं माहिती आहे का?
हा ढगफुटी मी म्हणत नसतो.
तुम्ही जे सांगितल्यानंतर शेतकरी काय करतो, घाई करतो आणि व्यापाऱ्याकडे जर त्याला दोनच प्लॉट लागत असेल तर दहा शेतकरी जातात आणि मार्केटवर त्याचा परिणाम होतो सर. आलं का लक्षात त्याचा आला?
दे ठेवून.
हो दे ठेवून. ठे ठेवतो मी, ठेवायला काय हरकत नाही, पण मी शेतकऱ्यांची बाजू घेणारा एक हवामान अभ्यासक आहे.
हा काय बाजू घेणार माहिती आहे मला, का का- का- अंधारातून काय धंदे करतात म्हणा, बाजू घेणार आहे.
हा काय काय धंदे सांगा बरं, सांगा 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 ना.
हो सर माहित आहे.
ए ऐका, तुमच्यासारखा माझा यूट्यूब चॅनल नाही त्याचे व्ह्यूज मिळून पैसे करणार.
हा युट्यूब चॅनल हो
ऐका, माझे फक्त नाशिक जिल्हा हवामान अंदाज ग्रुप आहे, मी निस्वार्थ काम करतो. हे माझ्या नाशिक जिल्ह्यातल्या नाशिक, ऐका, नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना माहिती.
हो निस्वार्थ माहित आहे तुमचे निस्वार्थ. काळ आहे तुमच्या पोटात, काळ आहे.
तुम्ही इथं आले, तुम्ही इथं नाशिकमध्ये आले, कुठले, ऐका, नाही नाही कुठल्या कुठल्या तुम्ही कुठल्या कुठल्या कंपन्याकडून पैसे घेतात, पण प- हे सगळं मला माहिती आहे.
अरे माग बी मा- माझे पोस्ट व्हायरल करतात खोटे, हे मेसेज टाकू टाकू. हो हो हो
तुमची बोलेरो गाडीमध्ये तुम्ही तुमच्या गावातले चार गुंड व्यक्ती आहे ते घेऊन येतात. इकडं कार्यक्रम झाला नाही ना, कार्यक्रम झाल्यानंतर हॉटेलवर दंगा करतात, दारुडी दरफडे पेतात, हे सगळं आम्हाला माहिती आहे सर.
ते शहाणपणाच्या गोष्टी सांगू नका तुम्ही. हा हा दारुडे तुमचा ती खानदान पेत असं ना दारुडे म्हणा.
सगळं सगळं माहिती आहे. तुम्ही काय तुमचे काय सगळे व्यवसाय चालू आहे नाही सगळं मला माहिती आहे. को कोण कोणत्या कंपनीकडून,
अरे सुपारी खात नाही, अरे तुझी खानदान पेत असेल.
अहो सगळं माहिती आहे. नगरच्या ढाब्यावरती, ऐका ना, नगरच्या ढाब्यावरती काय वाद झाले सगळं सगळं माहिती आहे मला.
ते ठेवू गुपचूप. हा.
आम्ही काय एवढे वेळ थोडे नाशिककर आहे आम्ही.
संपूर्ण आढाव्यानंतर आता पंजाब डख हवामान तज्ज्ञ ह्या व्यक्तीवर शासन काही ठोस कारवाई करणार का, द्राक्ष बागायतदार संघ यावर काय निर्णय घेणार, याकडे फायनल पॉईंट या चॅनलचं सातत्याने लक्ष असणार आणि वेळोवेळी पाठपुरावा या गोष्टीचा केला जाणार, यात तिला मात्र शंका नाही. तेव्हा अशाच संपूर्ण देशातील घडामोडी जाणण्यासाठी फायनल पॉईंट या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.